हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहे सर्वजण? मस्त मजेत ना? तर मी पूनम स्वागत करते तुमचं आमच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Homemaker punam. तर बघा किती सुंदर सकाळ आहे आणि हे आपलं आंब्याचं झाड, याला मी पाहत होते जे मोहर आहे तो कळून गेलाय का, त्याला कैऱ्या लागल्यात. तर ना या ठिकाणी थोडासा मोहर आहे ना, तिथं एक दोन कैऱ्या लागलेल्या आहेत. आणि आज थोडासा खास बेत होता, त्याच्यासाठी कडीपत्ता लागत होता, तो तोडून घेतला. आणि किती छान बघा गुलाबाचं फुल उमललंय, किती छान कलर दिसतोय ना. अशी फुलं सकाळी सकाळी पाहिली ना अगदी मन प्रसन्न होतं. आणि आजची माझी सकाळ हे फुल पाहून छान अशी प्रसन्न झालेली आहे. तर चला मग,
आली तू दूध प्यायला? चल चल, दूध प्यायचं ना, दूध प्यायचं. बस तिथं, बस बस.
चला, आमच्या मनीमाऊचा तर नाश्ता झाला, तिने वाटेभर दूध पिलं आणि ती गेली बाहेर निघून. तर म्हटलं चला आपणही चहा पिऊन घेऊया. मग मी चहा ठेवला आणि आज आहे शिवमची exam, म्हणजे आज त्याचा स्कॉलरशिपचा पेपर आहे. तो पाचवीला आहे, तर आज त्याचा स्कॉलरशिपचा पेपर आहे. आणि मला ना त्याने 8 दिवसापूर्वी सांगितलं होतं की मला स्कॉलरशिपच्या पेपरला जाताना ना तर डब्यासाठी मला इडली सांबर दे म्हणून. मग कालच डाळ तांदूळ भिजायला घातले होते आणि आज त्याच्यासाठी खास इडली सांबरचा बेत मी करणार होते. मी ना नेहमी मिश्र डाळीचंच सांबर बनवत असते, म्हणजे फक्त तुरीचं सांबर नाही बनवत, तर त्यामध्ये मूग, तूर आणि थोडीशी मसूर डाळी टाकते. त्याने डाळी म्हणजे सगळ्या प्रकारच्या डाळी पण शरीरात जातात आणि सांबरही चवीला खूप छान होते. तर इथे मी त्यातील काही खडे वगैरे असतील तर ते निवडून घेतले आणि मग त्याला स्वच्छ अशा 2-3 पाण्याने धुतले आणि मग कुकरला लावून घेतले.
या डब्यामध्ये मी रात्री डाळ तांदूळ वाटून फर्मेंट करायला ठेवलेलं होतं आणि ते छान असं फर्मेंट झालेलं आहे. बघा किती फुगलेलं आहे. मुद्दाम मी मोठा डबा वापरलेला, कधी कधी बाहेर येतं म्हणून.
उठ ना बाळा, उठ. चला, गुड मॉर्निंग शिव, उठ.
आपली डाळ शिजते तोपर्यंत म्हटलं चला सांबरची तयारी करून घेऊया म्हणून 4-5 कांदे छान असे चिरून घेतले. त्यानंतर टोमॅटो, बटाटा वगैरे. आणि ना माझ्याकडे मेन म्हणजे सांबरसाठी शेवग्याची शेंगच नव्हती. काय झालं, पप्पा रात्री शेतात गेले होते आणि ते बोलले की सकाळी येताना मी शेंगा आणेल, परंतु अजून ते आलेले नाहीत. 8 वाजले तरी अजून ते आलेले नाहीत. त्यांना थोडा उशीर होणार होता येण्यासाठी. तर शिवमला पण घाई झाली होती, तर तो म्हटला काही नाही, मला तसं सांबर कर, तसंही मी काही शेंगा खात नाही. म्हटलं चला आपण विदाऊट शेंगांचा सांबर करूयात. इकडे सांबर होते तोपर्यंत इथे मी इडली लावून घेणार आहे. छान असं इडली पात्राला ग्रीस करून घेतले तेलाने अगोदरच आणि आता त्यामध्ये हे बॅटर टाकून पाणी अगोदर गरम करायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये ना एक लिंबाची फोड टाकायची, म्हणजे काय होतं की जे इडली पात्र आहे ना ते काळं होत नाही आणि घासायला पण आपल्याला सोपं जातं. शिवमला शाळेत युनिफॉर्म घालून जायचं होतं म्हणून आता त्याच्या युनिफॉर्मला मी इस्त्री करते. तोपर्यंत आपल्या इडल्याही छानपैकी वाफवतायत, तर म्हटलं चला त्याचंही आवरून देऊ. आणि इथे बघा गरमागरम अशी इडली आपली तयार आहे.
शिव, गरम गरम इडली सांबर कसं झालं सांग बरं मला.
मस्त. डब्याला किती इडली देऊ? ओके.
शिवमचा पण मस्त नाश्ता झाला आणि डब्याला येतो इडली सांबर घेऊन गेला आणि आता चाललेला आहे एक्झामसाठी, त्यालाही बेस्ट लक दिलं. आणि आजचा vlog मी इथंच एंड करते. तर माझा हा vlog तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूयात आणखीन एखाद्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.